नमस्कार मित्रांनो, तर आत्ता आम्ही चाललेलो आहोत सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांची जी जन्मोत्सव उद्या जो आहे त्याचाच एक भक्तिज्योत म्हणून पन्हाळगडावरून एक ज्योत आणली जाते. तर तीच आणण्यासाठी मी आणि माझ्यासोबत आमच्या गावातील काही मावळे आम्ही चाललेलो आहोत पन्हाळगडच्या दिशेने. तर तुम्हीही या पन्हाळगडावरती आणि विविध प्रकारच्या गाड्यासुद्धा आपल्याला बघायला भेटणार आहेत. तर आपण आता मस्तपैकी जाणार आहोत पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आणि त्यानंतर पन्हाळच्या दिशेने रवाना होणार आहोत. तर कोण येणार असेल तर पटापट चला.
आत्ताच कोल्हापुरामध्ये पोहोचलो आपण आणि तेथे शाहू मैदानाला एक नाटकाचा प्रयोग चालू आहे, तर तेच बघण्यासाठी आता थांबलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे.
त्या 9 वर्षांच्या काळात त्यांनी केवळ स्वराज्याचं संरक्षण केलं नाही, तर संवर्धनही केलं. स्वराज्याचा निम्म्या भारतात विस्तार केला. राजपुतांची साथ मिळाली असती तर दिल्लीचं तख्तही ते काबीज करू शकले असते. आपल्या स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनात अनेक रोमांचकारी समरप्रसंग येऊन गेले. शिवरायांप्रमाणे शंभूराजांच्या मोहिमा आणि योजना शत्रूच्या मनात धडकी भरवत असत. अशीच एक रोमांचकारी मोहीम आम्ही आपल्या समोर घेऊन येत आहोत. मावळा कोल्हापूर सादर करीत आहे एक रोमांचकारी महानाट्य, स्वराज्यनिष्ठ कोंडाजी फर्जंद. स्वराज्यनिष्ठ कोंडाजी फर्जंद. औरंगजेबाने आपला पुत्र शहाजादा अकबराला माळव्याचा सुभेदार म्हणून नेमलं होतं. सर्व रजपूत राजांवर अंकुश ठेवायची जबाबदारी त्याच्यावर होती. पण जोधपूरमधलं बंड शमवण्यात अकबराला अपयश आलं आणि त्यावरून आलमगीर औरंगजेबाची त्याच्यावर खफामर्जी झाली. बादशहाने आपल्याच पुत्राचा भर दरबारात अपमान केला. संतापलेल्या अकबराने औरंगजेबाविरुद्ध बंड करायचं ठरवलं. त्याला काही राजपूत राजांनी साथ दिली. औरंगजेब आणि शहाजादा अकबर यांच्यात झालेल्या युद्धात कूटनीतीनं औरंगजेबानं विजय मिळवला. औरंगजेबाच्या धाकानं संपूर्ण भारतात अकबराला कुठेही आसरा मिळणार नव्हता. औरंगजेबाच्या उभ्या आयुष्यात धडकी बसवणारे शत्रू म्हणजेच शिवरायांचे मराठे होते. तेच आपल्याला वाचवू शकतील याची अकबराला खात्री होती. त्याने 11 मे 1681 ला शंभूराजांना पत्र पाठवलं आणि स्वराज्यात आसरा मागितला. शंभूराजांनी पुढची रणनीती ओळखून शहाजादा अकबराला आसरा दिला. यामुळे औरंगजेब प्रचंड संतापला आणि त्याने जंजिऱ्याच्या सिद्दीला खलिता पाठवला.
आओ आओ अब्दुल्ला दलवी, आओ, बताओ क्या लेकर आए हो?
हुजूर, आलमगीर बादशाह औरंगजेब का फरमान लेकर आया हूँ.
हमारे दुश्मन काफिर संभाजी के खिलाफ जंग का ऐलान हो चुका है. जंजीरा के शाह सिद्दी खैरियत को ये हुक्म है कि संभाजी को कुचल दिया जाए, उसके खेत खलियान ऐसे जलाए जाए कि वो धुआं संभाजी की आंखों की रोशनी छीन ले. संभाजी की आवाम एक एक निवाले के लिए, एक एक पानी की बूंद के लिए तरस जाए. इनके स्वराज में सभी जगह डर फैला दो, लोगों का चैन और सुकून मातम में बदल जाए.
त्याच्या जुलमाने आपली रयत त्रासून गेली. रयत कोकण प्रदेश सोडून निघाली आहे. गावाच्या गावं उसपडली, कित्येक जण परागंदा झाले. कोकणात न्यायाच्या लाटा कमी आणि अन्यायाच्या लाटा जास्त ही अशी परिस्थिती निर्माण झाली. हे सगळं आम्हाला थांबवायचं आहे. त्या सिद्ध्याला धडा शिकवायचा आहे आणि त्यासाठीच ही तातडीची मसलत आम्ही बोलवली.
महाराज, पण तो सिद्धी अचानक इतका उन्मत्त झालाच तरी कसा?
सिद्धी अचानक उन्मत्त होण्याचं कारण एकच, औरंगजेब.
औरंगजेब?
होय. त्या औरंगजेबाच्या पुत्राला म्हणजे शहजादा अकबरला अखंड हिंदुस्थानात फक्त आपणच आसरा दिला. त्याचा राग औरंगजेब स्वराज्यावर काढणार याची कल्पना होतीच आम्हाला. तो काय चाल खेळेल याच्याकडे नजर होतीच आमची. त्याने सिद्धीची चाल खेळली.
राज, आपण फक्त सांगा, स्वराज्याचा सेनापती हाय, तुमचा मनसुबा लगेच पूर्ण करतो बघा. अहो, उभा कापूस कसे द्याला.
बरोबर आहे राजन, आपण आपला विचार सांगावा.
आमचा विचार एकच, या सिद्धीला तडाखा द्यायचा आणि जंजिरा स्वराज्यात आणून औरंगजेबाला आपल्या शक्तीची प्रचिती द्यायची.
हो, आणि तसं जर घडलं तर मोगली फौजांवरती दडपण येईल राजे.
होय राजे, आता जे करायचं आहे ते लवकर करा.
पण राज, या मोहिमेवर पाठवणार तर कुणाला?
कोंडाजी बाबांनी.
राजे, माझं नाव घेतलं सा खुशी आहे मला, पण जंजिरा म्हणजे का गाव टिकडी नव राज, लई कठीण काम आहे ते. नगे नग असं धाडस करायला लावू नका राज.
कोंडाजी बाबा, अहो काय बोलताय?
राज, आजच्याला सिद्धीची ताकद लई मोठी आहे. अहो, उगा भलत सलत धाडस करण्यात काय अर्थ आहे?
आणि आपली आपली ताकद काय कमी आहे कोंडाजी बाबा?
नाही नाही राजा, असं म्हणायचं नव्हतं राजे, पण जंजिऱ्याला डिवचू नका एवढंच सांगा.
का?
कोंडाजी बाबा, त्या सिद्ध्याचं उत्पन्न बुडेल याची काळजी वाटते का?
राज, काय बोलताय राज?
मग जंजिऱ्यावर हल्ला करण्याचा हुकूम दिला असताना त्या सिद्ध्याची खुशामत कशासाठी?
राज, जंजिऱ्यावरच्या सगळ्या मोहिमा फसल्यात आत्तापासून. कशापायी कुणाचा तरी हकनात जीव गमवायचा? त्यात तो सिद्धी लय सावध आणि हुशार माणूस आहे.
कोंडाजी बाबा, त्या सिद्ध्याची इतकी मखलाशी?
मकलाशी नाही राज, मकलाशी नव.
एक गोष्ट लक्षात घ्या कोंडाजी बाबा, आजपर्यंत जंजिऱ्यावरच्या सगळ्या मोहिमा फसल्या कारण तो सिद्धी सोन्याच्या मोहरांच्या गाठोडी खाऱ्या पाण्यात टाकतो आणि आपलीच काही माणसं ती दक्षिणा म्हणून घेतात.
काय बोलताय राज?
कोंडाजी बाबा, तुमची उमेद कधी ना कधी शेळपट होणार याची कल्पना होतीच आम्हाला. याच झाली.
राज,
तुम्हाला शहजादा मुअज्जमचा पाठलाग करण्यासाठी पाठवलं होतं, तुम्ही त्याला गाठलं सुद्धा. नंतर मात्र मोहरा घेऊन त्याला सन्मानाने सोडून दिलं, बरोबर ना?
राज, काय बोलताय साहेब? अहो, ज्या माणसानं जीवाची पर्वा न करता 60-65 मावळ्यानिशी एका रातीत पन्हाळगड एक हाती स्वराज्यात आणला, त्या कोंडाजी बद्दल असं बोलताय सा राज?
का का बोलू नये? पुरावे आहेत आमच्याकडे.
अहो, बनावट असतील ते. नाही मानत मी असलं पुरावं आणि ऐकून बी नाही घेणार राज.
ऐकावं लागेल कोंडाजी बाबा.
माफी असावी राज, पण ह्यो ठपका माझ्यावरती ठेवू नका सा. अहो, जंजिऱ्याला मी नाही म्हटलं म्हणून मी फितूर आहे असं का समजताय राजे?
आम्हाला तरी आनंद वाटतोय का हे सगळं बोलताना? परंतु पुरावेच तसे आहेत.
मला बी पटत नाही राज, पण पुरावे जर असतील तर.
सेनापती, कुणाचं तरी कारस्थान असणार आहे.
ते कारस्थान आहे की साजिश हे लवकरच कळेल. सदर बरखास्त.
चेक the sound मित्रांनो, कशा प्रकारे बघा गाड्यांचा आवाज, नुसतं साऊंड आहे का? तर आपण आता चाललेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. तर गाड्यांचा आवाज तुम्ही ऐकू शकता की कशा प्रकारे गाड्यांचा आवाज वगैरे येत आहे. तर तेथील नाटकाचा एक प्रयोग बघितल्यानंतर आता आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये. तर येथूनच आपल्याला आपल्या राईडला सुरुवात होणार आहे. कारण जेव्हा पन्हाळ्यावरून एक भक्तिज्योत तिथे आणली जाते, त्याच्यानंतरच इथून बाकी छोट्या मोठ्या गावामध्ये वगैरे इथून ज्योत पेटवून नेली जाते. तर इथले काही सीन आपण बघू. तर चला.
नाईटला.
शिवरायांचं नाव घेता आपल्या.
तरी सुद्धा आपल्याला या रोडनं जायचं आहे, कारण का माहिती आहे, वन वे हो. आणि बघ, पब्लिक बी भरपूर होतं इथं, पण विजिबिलिटी एवढी चांगली नसल्यामुळे भाई साहब मला पाय आल्या. काय ते डोकं कसं वाजवायला बघा. अरे आम्ही गाड्या ठीक राहिली काय ठीक पडते वे, बोलते लागले.